लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक शंभर टक्के फायद्याची, शंभर टक्के स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार आणि किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर.
इस्लामपूर शहरात बिबट्याचे दर्शन, सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. इस्लामपूर येथील तलाठी कॉलनी तसेच मंत्री कॉलनी परिसरात गुरुवारी रात्री दहाच्या सुमारास बिबट्या येऊन गेल्याच्या घटनेने खळबळ उडाली आहे. येथील एका सीसीटीव्ही कॅमेऱ्यातही बिबट्या कैद झाल्याचे स्पष्ट झाले आहे. या घटनेने परिसरातील नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान शुक्रवारी रात्री हनुमाननगर येथील नागरिकांनी काटकर येथील ओढ्याजवळ बिबट्या पाहिला. तलाठी मंत्री कॉलनी परिसरात असलेल्या नगरपालिकेच्या गार्डनच्या भोवती असलेल्या भिंतीवरून बिबट्याने उडी मारली आणि तिथून रस्त्यावरून निघालेल्या दुचाकी गाडीसमोरून सरळ तो मोकळे प्लॉट असलेल्या जागेकडे पळून गेल्याचं कॅमेऱ्यात दिसत आहे. काही नागरिकांनी देखील बिबट्याला पळून जाताना पाहिले. संबंधितांनी रात्री वन विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला होता. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी परिसरात शोध घेतला, परंतु त्यांना बिबट्या आढळला नाही. कॉलनीच्या पलीकडे असलेल्या शेतात पळून गेला असण्याची शक्यता आहे.